नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता स्टेजवरती जय घोरपडेला बोलावलं जातं. त्याच वेळेस आता अंकुश शिंदे सर घोरपडेकडे बघत असतात. सर्वजण आता टाळ्या वाजवून घोरपडेचं स्वागत करतात. तेव्हा लगेच जय आता अंकुश सरांजवळ येतो आणि म्हणू लागतो, मग अंकुश साहेब, माझं नशीब खूप चांगलं आहे हां, तुमच्या हस्ते मला हा अवॉर्ड भेटतोय, एक नंबर भारी. त्याच वेळेस अंकुश सर आता मनाशीच म्हणू लागतात, घोरपडे, माझ्या मनात नसतानाही आज मला तुला अवॉर्ड द्यावं लागतंय, कारण हे माझं दुर्दैव आहे. पण आता किती नालायक माणूस आहे हे मला चांगलंच माहिती. तेवढ्यात लगेच आता घोरपडे अंकुश सरांकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच एक माणूस अवॉर्ड घेऊन आता अंकुश सरांजवळ येतो. तेव्हा अंकुश सर आता लगेच घोरपडेच्या वर्दीला ते लेबल लावतात, म्हणजे कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्याचं लेबल. आता घोरपडे मात्र खूपच खुश झालेला असतो आणि अंकुश सरांकडे बघून हसत असतो. अंकुश सर रागातच आता घोरपडेच्या वर्दीला ते लेबल लावतात. त्याच वेळेस आता लगेच अंकुश सर आता घोरपडेला बुके देऊन त्याचा सन्मान करतात. आता सर्वजण टाळ्या वाजत असतात. जय मात्र खूप खुश असतो. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरी तिकडे हजर झालेले असतात. राया आता तलवार घेऊन भडकलेला राया अगदी जोरातच आतमध्ये येतो. आता लगेच एका बाईचं लक्ष रायाकडे जातं. ती जोरात ओरडते आणि सगळे आता सैरावैरा पळू लागतात, कारण रायाच्या हातात तलवार असते आणि राया खूप भडकलेला असतो. कधी कुणाला मारेल अशी त्याची अवस्था असते. सगळे लोक घाबरतात आणि आजूबाजूला पळू लागतात. तेव्हा लगेच आता जय लागतो, हा कशाला इकडे कलमडलाय, याला ना माझं सुख बघवतच नाही आहे, लगेच इकडे आला. त्याच वेळेस आता लगेच सगळे लोक असे पळत असतानाच राया जोरात ओरडतो, थांबा, कोणी बी अजिबात जागेवरनं हलायचं नाही. पण तरीही लोक ऐकत नाही. तेव्हा राया जोरात ओरडून म्हणू लागतो, आता जर कोणी हललं ना तर त्याला मारे ना, गप्प शांत उभी राहायचं. सगळेजण आता लगेच स्तब्ध होतात आणि शांतपणे उभी राहतात. त्याच वेळेस आता लगेच घोरपडे काही म्हणणार तेच अंकुश सर म्हणू लागतात, जय थांब, त्याला बोलू दे, तो कशासाठी आलाय त्याला बोलू दे. आता अंकुश सर म्हणू लागतात, राया हे सगळं काय आहे? त्यावर राया म्हणू लागतो, अंकुश सर अहो काय फालतूपणा चाललाय हा, अहो कुठल्या माणसाला अवॉर्ड देताय तुम्ही, अहो तो माणूस कसा आहे हे तुम्हालाही चांगलंच माहिती आहे ना, नीच नालायक माणूस आहे हा, त्याची लायकी तरी आहे का हा अवॉर्ड घेण्याची. तेव्हा लगेच घोरपडेला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नराधम आहे नराधम, हा माणूस गरिबांवरती अत्याचार करतो, मुलींवरती अत्याचार करतो, इतरांना छळतो आणि याला कसला अवॉर्ड देताय तुम्ही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ए राया मंजिरी तुम्ही कशाला आला तिकडे, तुम्हाला ना माझं सुख बघवत नाही आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे जो तू अवॉर्ड घेतोय ना तो अवॉर्ड घेण्याच्या लायकीचा नाही आहे तू. अरे हे समद्यांना माहिती आहे. अंकुश सर, अबोली मॅडम, तुम्हालाही माहिती आहे ना हा माणूस कसा आहे, कसा नराधम आहे तो. अरे गरिबांना छळणार आहे, इतरांना त्रास देणार आहे, भक्षक आहे भक्षक. त्यामुळे घोरपड्या आज तुला तुझी लायकी दाखवायलाच पाहिजे. त्यावर लगेच जय लागतो, अंकुश सर बघा बघा, अहो तो राया मला मारेल, खूप वेडा आहे तो काहीही करू शकतो. हे बघा त्याला थांबवा, त्याला ना माझं सुख बघवत नाही, कारण मला एवढा मोठा अवॉर्ड भेटतो, इकडे माझा सन्मान होतोय ना, सगळे आनंदावून टाळ्या वाजवतात, हे त्याला बघवत नाही, जळतोय तो. आणि त्यातल्या त्यात मी माझ्या आईला घेऊन आलोय ना, म्हणून माझ्याकडे सूड उगवण्यासाठी हे समद करतोय तो. तेव्हा लगेच आता राया लागते, ए घोरपड्या उगाच काय बी बोलू नको, मी जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, राया हे बघ शांत हो. तेव्हा राया म्हणू लागतो, अंकुश साहेब तुम्हाला हा घोरपडे कसा नीच नालायक दुष्ट माणूस हे माहिती आहे ना, मग तरी याचा सन्मान का, कशाला याला हा अवॉर्ड द्यायचा? इथे प्रत्येक जणाला माहिती आहे याची काय लायकी. हा पंढरपुरात सगळ्यांना किती त्रास देतो, कसा वर्दीतला रक्षक म्हणून वर्दीतला भक्षक बनला आहे हे सगळ्यांना माहिती आहे ना. मग अंकुश सर हे समजा चुकीचं होतंय. तेव्हा राया लागतो, ए घोरपड्या हा अवॉर्ड मी तुला मिळू देणार नाही हा. त्यावर जय लागते, ए राया लगेच इकडनं निघायचा. तेव्हा रायम लागतो, नाही या घोरपडे, आता तुझ्या पापाचा घडा भरला आहे आणि आज तो घडा मी फोडणार, आज तुला जिवंत सोडणार नाही, आज तुझं काम झालंच म्हणून समज. तेव्हा आता अबोली म्हणू लागते, राया असा वेडेपणा करू नको, हे बघ कायदा हातात घेण्याची काहीही गरज नाही. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, राया वेडेपणा करू नको, हे बघ जय हा एक पोलीस अधिकारी, तू असं वागू शकत नाही या. तेव्हा रायम लागतो, अंकुश सर अहो मलाही माहिती तो एक पोलीस अधिकारी आहे, पण वर्दीतला भक्षक आहे तो, लोकांना त्रास देतो, त्यामुळे याच्या पापाचा घडा फोडलाच पाहिजे आणि तो आज मी फोडणार. इकडे जय मात्र घाबरतो. तेव्हा जय लागतो, अंकुश सर याच्या हातनं तलवार घ्या बरं का, हा कधीही काहीही करू शकतो, हा खूप डेंजर माणूस आहे, गुंड आहे गुंड, लवकर त्याच्या हातातली तलवार घ्या. तेव्हा रायम लागतो, ए घोरपड्या आज तुझा खेळ संपला. तेव्हा मंजिरी लागते, राया असा वेडेपणा नको करू रे. रायाची आई आता रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच रायाम लागतो, नाही मिस पायल, अगं अशा नराधमांना सोडता कामा नये, त्यांना त्यांची लायकी दाखवायलाच पाहिजे. असे म्हणून राया लगेच तलवार घेऊन आता घोरपडेला मारायला जाणार. तेच आता लगेच जय लागतो, सर अहो अंकुश सर बघत काय बसलाय तुम्ही, हा राया गुंड या, तो खरंच मारेल, त्यामुळे त्याला लवकरात लवकर पकडा आणि त्याच्या हातनं ते शस्त्र घ्या. आता लगेच अंकुश सर म्हणू लागतात, राया थांब, असा वेडेपणा करू नको, पकडा त्याला. आता सर्वजण हवालदार लगेच रायाला पकडतात. तेव्हा राया लागतो, सोडा मला, आज या घोरपडेला मी सोडणार नाही.
अंकुश सर असं करू नका, मला जाऊ द्या, आज याला सगळ्यांसमोर मला याची लायकी दाखवायचीच आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अंकुश सर बघत काय बसलाय, त्याच्या हातनं तलवार घ्या ना तुम्ही, अहो घ्या पटकन. आता अंकुश सर लगेच इथे रायाजवळ येतात आणि रायाच्या हातनं ती तलवार घेतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अंकुश साहेब अहो मी चुकीचा नाही आहे हो, अहो तो माणूस वाईट आहे, त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, मला का अडवताय तुम्ही, का माझ्याबरोबर असं वागतायत? तेव्हा लगेच अंकुश सर म्हणू लागतात, राया अरे जो माणूस वाईट असतो त्याच्याबरोबर वाईटच घडायला पाहिजे आणि जो माणूस चांगला असतो त्याच्याबरोबर चांगलंच घडायला पाहिजे. तेव्हा राया म्हणू लागतो, अहो मग अंकुश सर तो माणूस वाईट आहे, अहो माझ्या मिस फायरबरोबर वाईट वागलाय तो माणूस, माझ्या मिस फायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केलाय, त्याची हिंमत कशी झाली, नाही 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 मी सोडणार नाही त्याला, असे म्हणून राया लगेच आता जोरजोरात हवालदारांना बाजूला ढकलू लागतो. तेव्हा लगेच आता अंकुश सर म्हणू लागतात, राया शांत हो. तेव्हा राया ओरडतच म्हणू लागतो, नाही अंकुश सर मी आज शांत राहणार नाही, याने माझ्या मिस फायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, याची एवढी हिंमत, आज याला याची लायकी मी दाखवणार, याने पोलीस अधिकारी असून अत्याचार केलेला आहे, त्यामुळे आता बास, आता पुरे झाले. आई गाई माईची इज्जत करणारा हा राया ज्या कोणी आई गाई माईवरती हात उचलला ना त्याला इथेच तोडतो, त्यामुळे आता बास, आता याचा खेळ खलास. इकडे लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, ही मंजिरी पण ना हिच्या पोटात ना काही राहतच नाही, लगेच आली त्या रायाला सांगितलं आणि इकडे घेऊन, काय करावं या दोघांचं ना तेच कळत नाही आहे, बघवतच नाही यांना माझं चूक, असे म्हणून जय मात्र घाबरलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अंकुश सर राया जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे, हा घोरपडे माझ्याबरोबर जे काही वागलाय ना नराधम, त्यामुळे त्याला त्याच्या चुकीची शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा राया म्हणू लागतो, आणि अंकुश सर तुम्ही खुशाल त्या घोरपडेची बाजू घेताय, तो कसा माणूस आहे तुम्हाला माहिती आहे ना, मग का अडवताय मला, मला जाऊ द्या, आज त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, राया मी सांगितलं ना वाईटाबरोबर वाईट व्हायला पाहिजे, पण चांगल्याबरोबर कधीही वाईट होऊ नये म्हणून मी तुला थांबवतोय. हे बघ राया, रागाच्या भरात उगाच काहीतरी करून बसू नको, आणि हे बघ राया तू चांगला आहे, तुझ्याबरोबर काही वाईट घडू नये म्हणून मी तुला अडवतोय, तुला जे काही करायचं आहे तुम्हाला ते शांतपणे कायद्याने आणि शांत विचार करून करा. तेव्हा लगेच आता राया आणि मंजिरी एकमेकांकडे बघू लागतात. त्यावर अंकुश सर म्हणू लागतात, राया अरे एकदा का माणसाकडनं गुन्हा घडला आणि तो कोर्टात गेला की मग केस चालू होती, मग त्यानंतर निकाल लागतो आणि एकदा का कायद्याने गुन्हेगार झाला की तो शिक्का माणसाचा कधीही पुसत नाही. त्यामुळे राया तू जे काही करायचे ते विचार करून कर आणि कायद्याने कर, मला तुझ्यावरती असा गुन्हा लागू द्यायचा नाही आहे, असा डाग लागू द्यायचा नाही आहे राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग सर काय करू मी, कसं या घोरपडेला थांबू, त्याने माझ्या मिस फायरच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, मी त्याला सोडणार नाही आहे. तेव्हा लगेच आता अंकुश सर म्हणू लागतात, राया अरे मी सांगितलं ना तुला जे काही करायचे ते कायद्याने कर. त्याच वेळेस आता अबोली, ॲडव्होकेट अबोली समोर येते आणि मला लागते, अंकुश सर, आम्ही कायद्याने समद काही करतोय. आता अंकुश सरही आता अबोलीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता एक हवालदार येतो आणि अबोलीच्या हातात आता घोरपडेचं सस्पेन्शन लेटर देतो. तेव्हा अबोली आता अंकुश सरांना म्हणू लागते, अंकुश सर, मला हा घोरपडेचा सगळा प्रकार मंजिरी आणि रायाने आधीच कळवला होता, त्यामुळे आम्ही कायद्याने तशी तयारी केली. हे घ्या, हे घोरपडेचं सस्पेन्शन लेटर. आता मात्र हे लेटर बघताच अंकुश सरांनाही धक्काच बसलेला असतो. अंकुश सर पटकन पॉकेटमधनं ते लेटर काढतात. इकडे जय मात्र हादरलेला असतो. हे सगळं काय घडतंय? मला इथे सन्मान भेटतोय आणि इथे मला सस्पेंड केलं जातंय. नाही नाही नाही, हे सगळं या राया आणि मंजिरीमुळे होतंय. नाही, मला काही करून हे सगळं थांबवावं लागेल, असे आता जय म्हणत असतो. निक्कीलाही मोठा धक्काच बसतो. चक्क घोरपडेला सस्पेंड केलं जातंय. नाही नाही नाही, असं जर झालं तर सगळं अवघड होऊन जाईल, असं तिलाही वाटू लागतं. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, अंकुश सर, आम्ही हे सगळं कायद्यानेच केलं आहे, कारण राया म्हणतो तेच खरं आहे. या घोरपडेने मंजिरीवरती अत्याचार केला आहे, तिच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच आता अंकुश सर ते सस्पेन्शन लेटर घेऊन आता घोरपडेजवळ येतात आणि मला लागतात, घोरपडे, हे घे, तुला सस्पेंड केलं जातं आहे, हे तुझं सस्पेन्शन लेटर, हे घे घे घे, you are suspended Ghorpade. आता मात्र घोरपडे ते लेटर हातात घेतो आणि आता त्या लेटरकडे बघत राहतो. त्याच वेळेस आता लगेच अंकुश सर म्हणू लागतात, घोरपडे, अरे तू किती नालायक आहे हे मला आधीच माहिती होतं, पण आता ते सगळ्यांना समजणार, कारण तुला सस्पेंड केलं जातं आहे ना. तेव्हा लगेच आता इकडनं राया म्हणू लागतो, बरं झालं या घोरपडेला कामावरनं काढून टाकलं, कारण वर्दीतला हा रक्षक नाही तर भक्षक होता. अत्याचार केले त्याने किती जणांवरती, गरिबांना छळलंय, त्रास दिलाय, बरं झालं याला काढून टाकलं, सस्पेंड केलं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, या असल्या नराधमाबरोबर हेच व्हायला होतं, याने माझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. घोरपडे, तू त्या दिवशी माझ्याबरोबर जे काय वागलं ना त्याची हीच तुला शिक्षा मिळायला पाहिजे आणि हीच तुझी लायकी आहे. आता मात्र मंजिरीही आता घोरपडे खूप काही काही बोलत असते. तेव्हा लगेच आता घोरपडे अंकुश सरांना ते लेटर दाखवत म्हणू लागतो, अंकुश सर, हे सगळं या लोकांनी मिळून केलं आहे, हे तुम्हालाही माहिती, पण तुम्ही एक विसरलात का? अहो लगेच कसं तुम्ही मला सस्पेंड करून टाकलं? अहो कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याला सस्पेंड जर करायचं असेल ना तर त्यासाठी आधी कमिटी बसते, मग चर्चा केली जाते, का सस्पेंड करतायत त्यासाठी पुरावे लागतात, हो की नाही? असं हा कागद आणला आणि लगेच माझ्या हातात दिला म्हणून मी सस्पेंड होत नाही. आणि तसंही हा कागद ना सरकारी कागदाचा एक झेरॉक्स आहे, हा खरा कागद नाही आहे. या लोकांनी मला फसवण्याचा प्रयत्न केला आहे आणि हे सगळं कोणी केलं आहे माहिती आहे? या ॲडव्होकेट अबोली शिंदेने या राया आणि मंजिरीला मिळून हे कामं केलेत. मला माहिती आहे ना, वकील आहे ना ती, ती अशीच क्लायंटला फसवते, खोटे पुरावे गोळा करते आणि बरोबर केस जिंकते, हो की नाही अबोली? पण तू एक गोष्ट विसरलीस अबोली, ते क्लायंट असतात, पण इथे हा पोलीस अधिकारी जय घोरपडे, त्याच्याशी तू असं वागू शकत नाही हा. माझ्याशी गाठी लक्षात ठेव. त्याच वेळेस अंकुश सर म्हणू लागतात, घोरपडे तू कुणाशी बोलतो याचं जरा भान ठेव. ॲडव्होकेट अबोलीशी तू असल्या भाषेत बोलू शकत नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो ना, मी अबोली शिंदेशी अशा भाषेत इथे बोलू शकत नाही ना, मग माझा अवॉर्ड मला भेटत असताना, माझा सन्मान होत असताना स्टेजवरती अचानक कोणीतरी येतं आणि मला मारण्याची धमकी देतं, हे सगळं थांबवतं, मी कसा सहन करू? नाही करणार मी सहन, या रायाला सोडणार नाही मी. तेव्हा लगेच राया लागतो, ए घोरपड्या, मी काय बी केलं नाही, तुझा पापाचा घडा भरलाय म्हणून तुझ्यासोबत हे समद घडतंय. तेव्हा लगेच आता रायाम लागतो आणि घोरपड्या आता तर मी तुला सोडणार नाही, आता तुला मारणार, असे म्हणून आता राया पुन्हा घोरपडेला मारायला येणार. तेच मंजिरी त्याला थांबवते. तेव्हा लगेच आता रायाम लागतो, घोरपड्या आज तुझा खेळ खलास झालाच म्हणून समज. त्याच वेळेस अंकुश सर म्हणू लागतात, राया थांब, तुला सांगितलं ना कायद्याने जे काही करायचे ते कर, वेडेपणा करू नको, गुन्हा करू नको. तेव्हा रायाम लागतो, काय करू मग अंकुश सर, तुम्हीच सांगा ना, हा घोरपडे कसा माणूस आहे हे तुम्हाला माहिती आहे ना. तेव्हा लगेच आता अंकुश सर म्हणू लागतात, राया तुझं म्हणणं बरोबर आहे, पण घोरपडे एक पोलीस अधिकारी. तेव्हा लगेच रायाम लागतो, मग अंकुश सर तो पोलीस अधिकारी असला म्हणून तो किती नीच नालायक असला तर त्याचं हे सगळं लपवायचं का? तुम्हीच सांगा ना, तुम्ही का खोट्याची बाजू घेताय अंकुश सर? तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, नाही राया, मी खोट्याची बाजू घेत नाही आहे, मी सत्याची बाजू घेतोय आणि हा अंकुश सर आजपर्यंत सत्याच्याच बाजूने लढत आलाय. तेव्हा लगेच आता अंकुश सर म्हणू लागतात, हे बघ राया, घोरपडे एक पोलीस अधिकारी आणि त्याच्या अंगावरती आता वर्दी आहे, त्यामुळे वर्दीवरती कोणी हात उचलू शकत नाही आणि आजपर्यंत अंकुश सरांनीही कधीही वर्दीला डाग लागेल असं काही काम केलेलं नाही आहे, कारण माझ्यासाठी वर्दी आधी आणि मग बाकी सर्व काही. त्यामुळे हे बघ, घोरपडेवरती तू हात उचलण्याचा प्रयत्न करू नको राया, जे काही करायचे ते कायद्याने कर, डोकं शांत ठेवून कर. तेव्हा लगेच आता रायाम लागतो, अंकुश सर तो घोरपडे कपटी आहे, त्याच्याबरोबर असंच व्हायला पाहिजे. तेव्हा जेव्हा लागते, राया तू माझं काही बिघडू शकत नाही आहे, कारण तुझ्याकडे माझ्या विरोधात कसलेही पुरावे नाही आहेत, त्यामुळे राया तू काही सिद्ध करू शकत नाही. तेव्हा लगेच आता अंकुश सर रागानेच घोरपडेकडे बघू लागतात. तेव्हा घोरपडे हसतच म्हणू लागतो, अंकुश सर तुम्हाला काय वाटलं, हा कागद माझ्या हातात दिला आणि तुम्ही मला सस्पेंड कराल? असं होऊ शकत नाही हा. कायदा तुम्हालाही चांगला माहिती आणि मलाही चांगला माहिती. त्यामुळे अबोली शिंदे ॲडव्होकेट मॅडम, तुमचा गेम फसला, तुम्ही आता तिघेही इकडनं जाऊ शकता, म्हणजे आमचा सन्मान एकदम व्यवस्थित होईल, निघा इकडनं. आता मात्र लगेच अबोली मोठाले डोळे करून रागानेच घोरपडेकडे बघत असते. त्याच वेळेस आता अंकुश सर म्हणू लागतात, घोरपडे एवढा माज चांगला नव्हे, नीट भाषेत बोलायचं. तेव्हा जय म्हणू लागतो, हो अंकुश सर, आपण ट्रेनिंग बरोबर केली, आपण सर्व्हिसलाही बरोबर लागलो, हो की नाही? पण हां, तुम्हाला जरा पुढच्या पोस्ट जरा लवकर मिळत गेल्या, पण कसं आहे ना, ते घोरपडे पुढे काही बोलणार तेच अबोली म्हणू लागते, घोरपडे अंकुश सरांना त्या पोस्ट त्यांच्या चांगुलपणामुळे आणि त्यांच्या प्रामाणिकपणामुळे मिळाले, एवढं नीट लक्षात ठेवा. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, हो मलाही माहिती आहे ना, आणि मी पण तसाच प्रामाणिक आहे, म्हणून तर मला आज कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून घोषित केलं जातं आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ए घोरपडे तू कसला आलाय रे कर्तव्यनिष्ठ, तू काय लायकीचा आहे ना हे तुला दाखवतेस मी, असे म्हणून मंजिरी आता धावतच स्टेजवरती येते आणि जोरदार दिशी घोरपडेच्या दोन कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, घोरपड्या ही तुझी लायकी ही, अरे सन्मान देण्याच्या लायकीचा सुद्धा नाही आहे. आता मात्र घोरपडेला खूपच राग आलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीने आता सगळ्यांसमोर घोरपडेचं स्टेजवरती थोबाड पडलं असतं. घोरपडेला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा आता तो मंजिरीचा गळा वळतो आणि म्हणू लागतो, ए मंजिरी, तुझ्यासारख्या कित्येक पोरी मी माझ्या रस्त्यातनं अशा काढून फेकल्या, मारून टाकल्या ना, तुला जगायचं असेल तर इकडनं निघ, नाहीतर तुझाही पत्ता कट करेल. आता जयचं हे सगळं बोलणं रायाने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. तेव्हा राया लागतो, ए घोरपड्या, तुला पुरावा हा होता ना, हा घे पुरावा, आता तू सस्पेंड होणार म्हणजे होणार, कारण तुला पुरावा हवा होता ना, मग पुरावा तर मिळाला आहे. आता जयला मात्र खूपच राग येतो. जय लगेच आपल्या अंगातली वर्दी काढून टाकतो आणि जोरजोरात रायाला मारू लागतो. आता रायाही इथे खूप भडकलेला असतो. रायाही आता घोरपडेला मारत असतो. घोरपडे खाली पडताच आता लगेच तिथेच तलवार ठेवलेली असते. ती तलवार पटकन राया हातात घेतो आणि लागतो, घोरपड्या माझ्या मिस फायरच्या अंगावरती हात टाकण्याची हिंमत कशी झाली, आज तुला सोडणार नाही, असे म्हणून ती तलवार आता लगेच जयच्या पोटात राया खुपसणार. तेच पटकन मंजिरी धावतमध्ये येते आणि ती तलवार पकडते आणि लागते, राया नाही, मी तुला असा गुन्हा करू देणार नाही. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर सोड, या घोरपडेला मी सोडणार नाही, तुझ्या अंगावरती हात टाकण्याची हिंमत कशी झाली. आता मात्र राया खूपच भडकलेला असतो. तर इकडे खाली पडलेला जय खूपच घाबरलेला असतो, कारण आज खरंच हा राया माझा गेम करतो की काय.
याची त्याला भीती वाटलेली असते. पण मात्र आता रायाला सगळेजण थांबवून घोरपडेला कशी कायद्याने शिक्षा करणार आणि सस्पेंड करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.